नमस्कार उद्योजक मित्रांनो, मी ओम, तुमचं स्वागत आहे परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्तापर्यंत वेगवेगळ्या उद्योगासंदर्भात माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही घेत आला आहात. तर आज आपण जो आपला मेन प्रॉडक्ट आहे MAHARASHTRA AGRI through आपण तयार करतो, मॅन्युफॅक्चर करतो, मार्केटमध्ये लावतो आणि टाकाऊपासून टिकाऊ प्रॉडक्ट कसा बनवायचा तर ह्याचं एक प्रत्यक्षपणे उदाहरण बघण्यासाठी आपण आज पुणे जिल्ह्यातील रांजणगाव गावामध्ये आलेलो आहोत. इथल्या एका व्यक्तीने समर्थ एंटरप्राइजेस या नावाने त्यांचं फर्म चालू करून बायोमास पॅलेट प्लांट हा MAHARASHTRA AGRI through टाकलेला आहे. तो ॲक्च्युअलमध्ये कसा असतो, कसा त्याचा सेटअप आहे, रॉ मटेरियल कसा असायला पाहिजे, या संपूर्ण प्लांट संदर्भात माहिती आपण या व्हिडिओ थ्रू घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा एवढीच विनंती. चला तर आपण व्हिडिओ बघूया. चला सर. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता बायोमास पॅ पॅले बायोमास पॅलेट हे वेगवेगळ्या ॲग्रिकल्चरल वेस्टेजपासून बनवलं जातं. तर हा जो प्लांट आहे हा प्लांट या व्यक्तीने टाकलेला आहे कारण याच्याकडे रॉ मटेरियल अवेलेबल आहे खूप मोठ्या प्रमाणात. सॉडस्ट सॉडस्टपासून बायोमास पॅलेट्स कसा बनवला जातो हा याचा हा प्लांट आहे. तर पूर्ण माहिती घेण्यासाठी सॉडस्ट तुम्ही जर बघू शकता अशा पद्धतीचं सॉडस्ट आहे, अशा पद्धतीचं हे सॉडस्ट असणार आहे. या सॉ सॉडस्टमध्ये मॉइश्चर लेवल काय असायला पाहिजे, कशी असायला पाहिजे, दहा ते पंधरा टक्के याचं मॉइश्चर मीटर आमच्या साईड इंजिनियर करून तुम्हाला दिलं जातं. तर असं सॉडस्ट आहे, या सॉडस्टमध्ये काय मिक्स करायचं आहे, कशी पॅलेट बनणार आहे, कशी कशी त्याची जी सी म्हणजे ग्रॉस कॅलरिफिक व्हॅल्यू, जळण्याची क्षमता ज्याला म्हणता येईल, जेणेकरून तुम्हाला बाजारभाव चांगला मिळणार आहे, ती वाढवण्यासाठी आपल्याला काय करता येईल याचं सर्व फॉर्म्युलेशन आपल्या कंपनी थ्रू तुम्हाला दिलं जातं मित्रांनो. तर चला मित्रांनो आपण बघूया प्लांट ॲक्च्युअलमध्ये दिसतो कसा, किंवा प्लांटमध्ये ह्या सॉडस्टपासून जर तुम्हाला बायोमास पॅलेट्स बनवायचे असतील तर आपल्याला नेमकं काय काय लागणार आहे, कसं कसं पॅलेट्स बनवायचे आहेत त्याचं मी तुम्हाला एक उदाहरण देणार आहे, दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम सर पुढे या. सर्वात प्रथम तुम्ही बघितलं असेल तर इथं ग्रेडर आहे मित्रांनो. हे ग्रेडर जे आहे इथं बघू शकता तुम्ही, हे ग्रेडर आहे. हे ग्रेडर म्हणजे काय आहे, सॉडस्ट जी आपण घेतलेली आहे त्या सॉडस्ट मधून काडी, कचरा वगैरे दगड जे असणार आहे ते सेग्रिगेशन होणार आहे, चाळल्या जाणार आहे, चाळलेलं चाळल्या जाणार आहे आणि सेम फॉर्म मध्ये जे मटेरियल येणार आहे समोर, सेम फॉर्म मध्ये बारीक मटेरियल जे समोर येणार आहे ते इथं समोर येणार आहे, जेणेकरून तुमच्या पॅलेटला चांगली फिनिशिंग वगैरे येऊ शकते. त्यासाठी आपल्याला हे ग्रेडर लागणार आहे. सर्वात पहिले ग्रेडर मधून जे आहे मटेरियल तुमचं हे स्क्रू कन्व्हेअर दिसतोय तुम्हाला, त्याचबरोबर तुम्हाला स्क्रू कन्व्हेअर त्यात लगत त्या ग्रेडरमधून जे फिनिश गुड प्रॉडक्ट पडतोय तो हा स्क्रू कन्व्हेअरने तुमचा वर जाणार आहे. वर तुम्ही पाहू शकता स्टोरेज टँक आहे. या स्टोरेज टँकमध्ये तुमचं हे चांगलं फिनिश गुड एक सेम फॉर्ममध्ये आलेलं सॉडस्ट त्याच्यामध्ये स्टोअर होणार आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये स्टोअर झाल्याच्या नंतर तुम्ही खाली मिक्सर आहे, एक्झॅक्ट बघू शकता तर मिक्सर आहे, खूप मोठा मिक्सर आहे. एक पाचशे किलो पर आवरचा हा मिक्सर आहे. या मिक्सरमध्ये तुम्ही पूर्ण सॉडस्ट टाकायचे, बॅचनुसार त्याच्यामध्ये तुम्ही काजूचा छिलका असेल, वेस्टेज ऑइल असेल, अशा पद्धतीचं बाइंडर त्याच्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून काजूच्या छिलक्यामध्ये जळण्याची क्षमता जास्त असते, ऑइलचं कंटेंट असल्यामुळं त्यात बाइंडेड म्हणजे एकदम पॅलेटला फिनिशिंग वगैरे मिळण्यासाठी तो उपयुक्त ठरतो. त्यासाठी तुमचा हा क्वालिटी इन्क्रीज मशीन म्हणजे हा मिक्सर आहे. मिक्सर म्हणजे गिअरबॉक्स विथ मोटर अशा पद्धतीचा mixer Maharashtra agri private limited आम्ही तयार करतो आणि मार्केटला प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुमचं मिक्सर प्रॉपरली लोड त्याच्यावर उचलेल आणि प्रॉपरली युनिफॉर्मली प्रत्येक या कोपऱ्यापासून ते या कोपऱ्यापर्यंत प्रॉपर युनिफॉर्मली तुमचं मटेरियल मिक्स केलं जाईल. तर याच्यासाठी आहे हा मिक्सर. आता मिक्सरमधून मिक्स झालेलं मटेरियल जे आहे तुम्ही मित्रांनो पाहू शकता, परत अजून एक स्क्रू कन्व्हेअर इथे लावलेला आहे. या स्क्रू कन्व्हेअरमध्ये या स्क्रू कन्व्हेअरमध्ये तुमचं मिक्सर करून तुम्हाला इथं हँडल दिलेला आहे आपण प्रॉपर, जेणेकरून हाताने कोणती स्लेट नाही वगैरे. या हँडलने जर आपण असं केलं तर असं मटेरियल तुमचं खाली येणार आहे, पाहू शकता. असं मटेरियल खाली आलं, जसं पाहिजे तसं मटेरियल खाली येणार आहे. नंतर इथून खाली आलेलं मटेरियल तुम्हाला प्रॉपरली हा स्क्रू कन्व्हेअर रिसीव्ह करतोय. हा स्क्रू कन्व्हेअर रिसीव्ह करून तुमचं मटेरियल जाणार आहे. या स्क्रू कन्व्हेअरने रिसीव्ह करून तुमचं मटेरियल या पॅलेट मशीनला जाणार आहे. ही pallet machine flat die pallet machine आहे, पाचशे किलो पर आवरची पॅलेट मशीन आहे. त्यानुसार याला पन्नास एच पीची मोटर आहे, हॉर्स पॉवर. एक तुम्ही बघू शकता फ्लॅट डायची आहे. कुलिंग सिस्टम याला दिलेला आहे मित्रांनो आपण. ही जर गरम झाली तर एअर कूलर सिस्टम पण आपण दिलेला आहे याला, जेणेकरून जर ही जास्त गरम झाली तर लगेच त्याला गार करू शकते. अशा पद्धतीची ही पॅलेट मशीन आहे, एकदम ब्रँडेड आणि हेवी क्वालिटीची पॅलेट मशीन आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. त्याचनुसार तुम्ही जर बघितलं तर खाली पॅलेट्स, अशा पद्धतीच्या पॅलेट्स सहा एम एम आठ एम एम जी रिक्वायरमेंट मार्केटला आहे ती रिक्वायरमेंट आपण फुलफिल करू शकतो या याच्यामध्ये. सहा एम एम, आठ एम एम, दहा एम एम तुमच्या एरियामध्ये, तुमच्या भागामध्ये पॉवर इंडस्ट्रीज असतील, एनर्जी जनरेट करणाऱ्या इंडस्ट्रीज असेल, जिथं एनर्जी जनरेट करायची, एनर्जी तयार करायची आहे, बॉयलर्स यूज होतात, स्टीमर यूज होतात, त्या प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पॅलेट्स लागतात मित्रांनो चांगल्या प्रमाणामध्ये. गव्हर्नमेंट ह्या बिझनेसला प्रमोट करतंय, सबसिडी देतंय विभागानुसार, जिल्ह्यानुसार, कोणत्या जिल्ह्यामध्ये येतोय, कोणता विभाग आहे तो, त्या जिल्ह्यानुसार त्याला सबसिडी आहेत पन्नास टक्के, साठ टक्के, चाळीस टक्के. तर गव्हर्नमेंट देखील याला चांगल्या पद्धतीने प्रमोट करते. आणि गॅस आणि फ्युएल याचा एक सबस्टिट्यूट म्हणजे हा एकदम एव्हरग्रीन असा फ्युएल आहे बायोमास पॅलेट. त्यामुळे याच्यामध्ये प्रदूषण देखील होत नाही आणि बाहेरचं देखील जास्त कॅलरिफिक व्हॅल्यू, जेवढी कॅलरिफिक व्हॅल्यू व्हॅल्यू तयार करायची ती कमी दरामध्ये त्याला तयार करून मिळते. तर याची डिमांड ही दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. तर तुम्ही जर इंटरेस्टेड असाल करण्याबाबत, कुठल्याही ॲग्रिकल्चरल वेस्टेज पासून तुम्ही हा <clears throat> plant चालू करू शकता. कुठल्याही आपल्या आजूबाजूला जे अवेलेबल आहे मित्रांनो, याच्यासाठी असं नाही की फक्त सॉडस्ट पाहिजे, तुम्ही कुठल्याही प्रकारचं ॲग्रिकल्चरल वेस्ट पासून बायोमास पॅलेट्स बनवू शकता. फक्त फरक एवढा आहे, जो रॉ मटेरियल असेल त्यानुसार त्याच्या मशीन्स इक्विपमेंट चेंज होणार आहेत. तर तुम्हाला या बिझनेस संदर्भात माहिती पाहिजे असेल किंवा प्रत्यक्षपणे भेट द्यायची असेल, आपल्या कंपनीला भेट द्या किंवा खाली दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही जाणून घेऊ शकता आपल्या एक्सपर्टीज करून संपूर्ण माहिती. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, कमेंट थ्रू कळवा किंवा आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. धन्यवाद.